आपल्यासाठी यूट्यूबवर आपला जो कार्यक्रम आहे तो दाखवण्यासाठी अहमदपूर येथून आलेले शिवाजीराव गायकवाड. सर्वांनी आपल्या मोबाईलवर हा कार्यक्रम पाहण्यासाठी आवाज बहुजनाचा एक न्यूज चॅनल आहे. आपल्या अहमदपूर तालुक्यातील कानाकोपऱ्यातील बातमी रोज अपडेट होते त्या चॅनलवर. त्याचं नाव ABN4 आवाज बहुजनाचा. हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. अहमदपुरातली प्रत्येक घटना या ठिकाणी सविस्तर आणि निर्भीडपणे दाखवणारे आमचे मित्र या ठिकाणी आलेले आहेत आणि ते चॅनल आपण नक्की सबस्क्राईब करचाल ही आशा आहे. परत एकदा मी चॅनलचं नाव सांगतो, ABN4 आवाज बहुजनाचा.
आवाज बहुजनांचा.